आता शेंगा शिजत आहे तोपर्यंत थोडंसं तुमच्याशी गप्पा मारते. खरं तर ज्यावेळेस आपण जॉब करत असतो त्यावेळेस आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात. तसेच आपल्या घरातल्या काही जबाबदाऱ्या ही आपली घरची माणसं घेतात. किचनमध्ये जे काही बारीक सारीक काम आहे ते माझी मोठी आई अगदी वेळेत करते आणि तिने काय काय केलंय काम छोटंसं छोटंसं आहे पण तरीही खूप मदत होते. म्हणजे या ज्या शेंगा मी आता बनवल्या तर त्या तिने निवडून दिल्या होत्या. त्यानंतर ज्या कामावाल्या वहिनी आहेत त्यांनी घासलेले भांडे होते ते तिने रॅकला व्यवस्थित लावले सुकल्यानंतर. आणि दुसरी भाजी करायची आहे भेंडीची सुकी, तर तिने ती भेंडी धुवून स्वच्छ कापून ठेवली आणि गार्डनमध्ये गेली ती. तर आता काही नाही, हिरव्या मिरच्या आणि लसूण कापून मी ही भाजी पण शिजायला टाकून देणार आहे सुकी. तर चला, तर ही अशी कामं जी आहेत किरकोळ पाठीमागची ती माझी मोठी आई करते आणि ती मला कामात खूप मदत करते. तर तिला नाही सांगितलं तरीही ती करते. आणि आता पण आली किचनमध्ये बघायला मी काय केलंय पटकन पाहायला. हा, ही आमची मोठी बाई आहे. तू काय काय केलं आता सांग मला, काय काय कामं केलं?
हा कवा आता?
हा,
आता भेंड्या चिरल्या, गोरंच्या शेंगा धुतल्या. अं, आज आज दुसरं काय काम नाही केलं, फक्त धुणं वाळायला वाळवलं लागन तेवढं.
धुतलं का तू?
धुतलं नाही, वाळवलं.
धुतलं कोणी?
धुतलं कामावालीनं.
हा, धुणं वाळवलं म्हणजे पावसाचा टाइम आहे, आवरून घेतलं धुणं गॅलरीमध्ये उन्हामध्ये जसं सुकन तसं तिने
आवरून घेतलं. उलट पालट करून वाळून घेतलं.
हा वाळून घेतलं. म्हणजे हे तिने सगळ्यात मोठं काम केलं. आणि आता कुठून जाऊन आली तू?
आता गार्डन बंद जाऊन आले.
गार्डन मधून जाऊन आली. किती वाजता गेली ती गार्डन मध्ये?
अं, साडे साडेपाच वाजता.
हा, साडेपाच ला गार्डन मध्ये गेली. आता वाजलेत घड्याळाचे सात. दीड तास गार्डन मध्ये.
हा,
हा, कोणा कोणाला भेटली?
जोडीदार मी चार पाच होत्या तेवढ्यांना भेटून आली.
हा, चार पाच जोडीदारांना भेटून आली. एकटीच गेलती का?
नाही, मोठ लहान बाई होती ना.
तिला नाही आणलं का?
आणली ना, आली ती.
कुठे गेली ती?
हा, हे तिकडे गेली आता.
हा, ती पण आली.
अरे राम बावीस.
तर तुम्हाला आता छोटी बाई पण दाखवते. ती काय करते ते बघूयात.
कशासाठी बसली?
भेंड्यांना मिरची चिरायची.
भेंड्यांना मिरची कापायची, हां त्यासाठी बसली ती. छोटे मोठे कामं ती खूप करते बरं का आमची मोठी बाई. आता हे बघा, गार्डनमध्ये जायच्या आधीच तिने ह्या भेंड्या धुवून मस्तपैकी कापून ठेवल्या आणि त्या मी करणार आहे सुक्या. आणि ह्या गवारच्या शेंगा पण निवडून ठेवल्या होत्या आणि पाण्यात भिजत पण टाकल्या होत्या, ज्या मी आत्ता बनवल्यात त्या. तर ही आहे माझी गवारच्या शेंगाची रसा भाजी.
त्यांना मिरची काढून ठेवली होती.
आणि हिला कोथिंबीर घातल्यामुळे हिचा कलर आहे ना हिरवाच राहिला आणि हिरवी हिरवीच भाजी खायला आवडते आम्हाला. आता इकडे छोटी बाई काय करते दाखवू. काय करते तू? कुठून आली?
काय नाही, देवाला गेलते. आणि देव हा इकडं सप्तशृंगीला.
देवाला? इथल्या देवीला गेली होती.
हा, मी काय प्रसाद आणला देवावर.
हां, काय प्रसाद आणला?
केळ मी टाकले वीस रुपये ताटात पेटीत देवाच्या.
असं आहे का? हां हां. कोणती देवी बसली आता तिथं?
सप्तशृंगी,
रेणुका माता.
सप्तशृंगी तिकडं.
सप्तशृंगीला गेली होती?
हा, इकडं रेणुका माता आहे.
बापरे, एवढ्या लांब चालत गेली होती. आज बाई बघा किती लांब चालत गेली होती.
त्या दिवशी गेलते, त्या दिवशी तेल वाहिलं आणि वीस रुपये पेटीत टाकले. म्हणलं आता एवढा देवीला घाटाला प्रसाद.
असं आहे का? हां हां. आता ह्या दोघी जणी आल्यात मस्तपैकी राऊंड मारून. आज आज कोण होतं सोबत तुला?
ये बाई होती
हा का?
सावरगाव पारची.
हां हां. रोज एक एका मैत्रिणीबरोबर बाई फिरून येते बरं का ते.
नाही, ती कालच म्हणली होती म्हणजे आपण देवीला जाऊ दुपारात, पण ती नाही आली. मग आता मगाशी आली, म्हणजे चला उठा, मग गेली.
आणि आज आमच्या बाईने बघा गुलाबी कलरची साडी घातली. साधीच आहे पण घातली. मी तिला म्हटले होते आज देवीचा रंग गुलाबी आहे, गुलाबी कलरची साडी घाल, मग तिने घातली.
नाही प्रसाद
हां, मी व्हिडिओ काढते सगळ्यांना दे प्रसाद देवीचा.
सगळ्यांना देते ना,
हां हां,
घ्या प्रसाद.
ठेव ठेव. हां, इकडे मोठी बाई लगेच लागली तिच्या कामाला. आता मला भेंड्या बनवायच्या आहे, मला बसल्या बसल्या मिरच्या कापून देते ती. भेंड्या कापून दिल्या अगोदरच, आता मिरच्या दाखवू.
बाया शेताला चालत पाट्या येऊन
हा का? हा, हे आमचे स्टिकर बघा आम्ही लावलेले, छान लावलेत ना भिंतीला हे स्टिकर. बाईला तर खूप आवडले,
त्यांना आवडले.
त्यांना आवडले असतील. आवडले का नाही सांगा तुम्हाला.
लगेच प्रसाद खायला लागली, आमच्यासाठी पण घेऊन आली.
आणला ना.
आणला आणला. बरे बरे, अशीच चालत जा मैत्रिणींमध्ये. छोटी बाई फार फिरते बरं का, दररोज एक एक मैत्रिणीबरोबर देवीला जाते. आणि मला भीती वाटते ती पडायची,
उजू उजू जातो.
हळूहळू जाती. तिच्या गुडघ्यांचं ऑपरेशन केलेलं आहे ना, त्यामुळं.
एक माणूस ना आले त्याच्या आतमध्ये गेले का उतारताना जर माणसाला खेळ खेळ वाटलं.
हा ना. तर आज तुम्हाला मी आमची मोठी बाई आणि छोटी बाई दाखवली. खूप दिवस झाले व्हिडिओज काढली नव्हती. आणि बाई भाज्या खूप छान छान बनवते. आज तिने काय भाजी बनवली?
वळ्या डाळीच्या पिठाच्या.
हा, गोळ्या बनवल्या. तिच्या पण व्हिडिओ मी इथून पुढे काढणार आहे. मस्तपैकी व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. छान छान बनवते. तर बाय बाय.